नमस्कार, देवभक्ती या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला जाणून घेऊया अक्षय तृतीया या दिवसाचं महत्त्व आणि मुहूर्त. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. यंदा अक्षय तृतीया तीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी आहे. चला जाणून घेऊया अक्षय तृतीया या दिवसाचं महत्त्व. अक्षय तृतीया म्हणजे कधीही न क्षय पावणारी. या दिवशी जर तुम्ही जप, होम, दान केले तर ते अक्षय असते, त्याचे पुण्य खूप आहे अशी मान्यता आहे. हा दिवस खूप शुभ आहे. याच दिवशी परशुराम तिथी आहे. याच दिवशी माता अन्नपूर्णा यांची जयंती आहे. याच दिवशी नरनारायण यांची जयंती आहे. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी हा शुभ मुहूर्त का आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. या दिवशी जर तुम्ही दान केले तर त्याचे पुण्य कधीही संपणार नाही. अक्षय तृतीयाचा शुभ मुहूर्त सकाळी साडेपाच वाजल्यापासून ते दुपारी साडेबारा वाजेपर्यंत आहे. या शुभ मुहूर्तावरती तुम्ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करू शकतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.